एक्सक्यूज मी, तुम्ही कोण आणि घरात कसे शिरला?
घरात शिरणे हा आमचा फॅमिली बिझनेस आहे. ते कसे शिरलो त्याचं प्रात्यक्षिक नंतर दाखवू. हं? आधी हे बघा,
हे काय?
राज्यातल्या शेतकऱ्यांचे डेथ सर्टिफिकेट.
साले एकशे वीस टक्के व्याजावर कर्ज देतात शेतकऱ्यांना आणि मग त्यांना पिळून घेतात.
आणि तुमच्या लक्षात येईल की कुलकर्णी फक्त फ्रंट होता, पण सगळ्या जमिनी गेल्यात त्या मधुसूदन पाटलाच्या घशात.
This is terrific breaking news. Madhusudan पाटला विरुद्ध हा तगडा पुरावा आहे. त्याचं मंत्रीपद गेलंच म्हणून समजा.
सांजा सांजा नाही आवडत आपल्याला. कांदे पोहे असतील तर बघा ना. हा
काय?
का नाही का नाही का नाही, ते जर त्याला ऐकायला कमी येतं ना, त्यामुळे घोळ होतं.
ते जाऊ दे, मला ऐकायला कमी येतं ते आधी सांग, नाही तर घोळ व्हायचा.
You're right sir. Madhusudan पाटीलचं मंत्रीपद तर जाईलच, वर तो अरेस्ट पण होऊ शकतो if he play our cards right.
He breaking news flash करून टाक ताबडतोब.
सर, मला वाटतं आपण घाई नको करायला. हे पेपर्स मी आपल्या लॉयरला दाखवतो, उद्या सकाळी will hang him.
Great.
जिल्हाधिकारी सोनावणे खून प्रकरणात संशयित आरोपी गणपत शिंदे आणि सुनील पाटील यांनी सुप्रीम कोर्टाचं दार ठोठावलंय आणि दोन जुलैला त्यांच्या अर्जावर सुनावणी होणार आहे. मागील वर्षी मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईकरांचे प्रचंड हाल झाले होते, पण यावर्षी अशी परिस्थिती उद्भवणार नाही यासाठी योग्य ती खबरदारी महानगरपालिकेकडून वेळीच घेतली जाईल, अशी माहिती महापौरांनी
तुकाराम.
ए विठोबा, काय चाललंय?
दिली. ते ठाणे इथं झालेल्या एका मेळाव्यात बोलत होते.
गप्पा बस तिकडे जरा.
अंधेरीतील मरोळ नाका इथल्या मनीष अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या
अलेक्स नाही येणार बातमी, धोका दिलाय त्याने.
नाही वाचणार तो, ना तो ना त्याची फॅमिली.
पाच जण होते सर. माझी गाडी थांबवून मला खेचून बाहेर काढलं. मी त्यांना रिक्वेस्ट केली सर, पण सॉरी सर, कोणीतरी त्यांना कर्जाच्या पेपर्सबद्दल सांगितलेलं, ते घ्यायलाच ते आले होते बहुतेक. माझी काही चूक नाही सर, मला.
खोटं बोलतोय तो.
हो खरंय, महाद्या सुद्धा गावात सांगत होता, मास्तर मेला तेव्हा तो लोकेशलाच भेटायला जात होता.
नाही, लोकेश तसा चांगला जर्नलिस्ट आहे, पण त्याच्या बाबतीत मला एक गोष्ट कायम खटकत आली आहे. त्याला मिळणाऱ्या पगारापेक्षा ना त्याची लाईफस्टाईल निराळी आहे. त्याच्या बहिणीच्या लग्नात त्याने पाण्यासारखा पैसा खर्च केला होता.
एक मिनिट, त्याच्यावर जर इतका मोठा हल्ला झाला तर कपडे फाटण्याव्यतिरिक्त काहीच झालं नाही त्याला.
हम्म. आहे कुठे तो?
या बंधाऱ्याची उंची वाढवून पाण्याची पातळी वाढली तर आजूबाजूच्या चाळीस गावांचं अस्तित्व धोक्यात येणार आहे, असं समाजसेविका नीता खामकर यांचं म्हणणं आहे. राज्य सरकारने देऊ केलेल्या रकमेतून त्यांच्या घराचा पाया सुद्धा बांधून होणार नाही, असं गावकऱ्यांचं मत आहे. या वाढीव पाण्याने गावकऱ्यांना काही फायदा होणार नसून.
अरे लोकेश, त्यांना बाजूला घे ना.
अहो साहेब, जरा बाजूला व्हा ना. अहो काय करताय काय तुम्ही?
ॲक्शन.
ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी लोकेश धरणे एक ब्रेकिंग न्यूज देऊ इच्छितो. मी जर्नलिझमच्या नावाला काळीमा फासला आहे. मधुसूदन पाटील यांच्या सगळ्या गैर गैरव्यवहारात मी सामील झालो. त्यांच्या जमिनींचे घोटाळे एक्सपोज करू इच्छिणाऱ्या मिलिंद करमरकर यांच्या मृत्यूला मी जबाबदार आहे. लवकर पैसे कमवण्याच्या हव्यासापायी मी जर्नलिझमचे सर्व एथिक्स मोडीत काढले. या माझ्या कृत्याची फळं भोगायला मी तयार आहे. कॅमेरामन Sanjay Jadhav सोबत मी लोकेश धरणे, खबर ट्वेंटी फोर सेवन. हो.
लोकेश धरणे याच्या खळबळजनक हत्येनं संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. लोकेशनं खबर ट्वेंटी फोर बाय सेव्हन मध्ये एका वर्षापूर्वी आपल्या करिअरला सुरुवात केली. उद्योगमंत्री मधुसूदन पाटील यांच्याशी असलेली त्याची जवळीक हेच त्याच्या हत्येमागचं कारण असेल असं बोललं जात आहे. आपटेगाव सेज प्रकरणात होणाऱ्या जमीन घोटाळ्यातील मधुसूदन पाटील यांच्या विरुद्धचे पुरावे नष्ट करण्यात लोकेशचा हात होता हे वृत्त खरं आहे असं खबर ट्वेंटी फोर बाय सेव्हनचे संपादक विजय तापस यांनी म्हटलंय.
आपटेगाव सेज प्रकरणात झालेल्या भ्रष्टाचारात मधुसूदन पाटील यांचा असलेला सहभाग आता उघडकीस आला आहे.
हॅलो
खबर ट्वेंटी फोर बाय सेव्हन मध्ये काम करत असलेला आमचा एक वार्ताहर लोकेश गुप्ते याच्यावर झालेला प्राणघातक हल्ला आणि त्याआधी लोकेशचा कथित जबाब बरंच काही सांगून जातो.
मॅडम जी, दो दिन में सारे रिपोर्ट्स आप तक पहुंच जाएंगे. जी मॅडम. हे प्रकरण अंगाशी येणार असं वाटतंय. गणपतराव, मधुसूदन पाटलांवर चौकशी आयोग नेमावा लागेल.
काय साहेब?
बारा आमदारांचा पाठिंबा आहे साहेब त्याला, पुढं त्रास होईल आपल्याला.
खुर्ची तर तशी वाचणार नाहीये. आपलं सरकार हे सगळं सहन करतं असं जनतेला वाटायला नको. मरायला कसली घाई लागून राहिली होती त्या मध्याला. कुठे घेऊन जाणार होता एवढे पैसे?
सांगून दमलो पण ऐकलं नाही साहेब. मायला गावातल्या आजारानं मेलेल्या शेतकऱ्यांना लटकवून आत्महत्या केली म्हणून त्याचे पण पैसे उकळत होता.
दुर्वे, मधुसूदन पाटलांचा राजीनामा मागून घ्या. चौकशी आयोग उद्यापर्यंत नेमू. खोपडे, कमिशनर साहेबांना फोन करून कळवा की ते गुंड मला जिवंत हवेत. No shoot at sight.
तीन वाजता प्रेस कॉन्फरन्स बोलवा. आमचं सरकार हे अत्यंत पारदर्शक सरकार आहे. लोकांच्या मनात सरकारबद्दल कोणतीही शंका नको. मधुसूदन पाटील यांच्या विरोधात अद्याप तरी कोणतेही पुरावे नाहीत. तरी पण आम्ही या प्रकरणाचा तपास करण्याकरता एक चौकशी आयोग नेमलाय. उद्यापर्यंत त्यांचा राजीनामाही आमच्यापर्यंत सादर होईल. निवृत्त न्यायमूर्ती एन एस जैन हे या आयोगाची सूत्र सांभाळतील.
उद्योगमंत्री मधुसूदन पाटील उद्यापर्यंत.
मात चढलाय सीएमला. तू का उभा आहेस?
अ, मंत्रालयातून माणूस आला होता हे एनव्हलप घेऊन.
काय आहे?
अ, तुमचा राजीनामा तुमच्या सहीसाठी.
त्या फुलं जाऊन सांग सीएमला म्हणावं आज पत्र फाडलंय, उद्या कपडे फाडीन. हॅलो, कोण बोलतंय?
नमस्कार. इतक्या लवकर विसरलात मित्रांना?
ए तुझ्या मायला.
कशाला उगाचच ताकद वाया घालवताय? या ताकदीची गरज लागणार आहे तुला. आयोगाला, जनतेला सामोरं जायला. सीएमने मजबूत बूच ठोकलाय.
माझी कुणीही वाकडी करू शकत नाही, लक्षात ठेव.
नाही खरंय, तुझी कोणीही काहीही वाकडी करू शकणार नाही, कारण चौकशी सुरू होण्याआधीच तुझा गेम वाजणार आहे.
ए
पाच दिवस राम नाम सत्य आहे.
ए भुक्कड, बापाचे दिवस मोजतो काय रे तू?
भाई,
या भडव्यांच्या तेराव्याचं गाव जेवण घालायचंय मला. या हाताने चिता पेटवीन. अशरफला फोन लाव.
हां
कितीही किंमत मोजावी लागली तरी चालेल. हं?
जी भाई.